काही शेतकरी रस्त्याच्या मावेजासाठी उपोषणात बसले असता आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने उपोषणकर्त्याला पाठिंबा देऊन प्रशासनास विनंती करतो की प्रशासनाने लवकरात लवकर उपोषणकर्त्याच्या मागणीकडे तात्काळ गांभीर्याने लक्ष देऊन त्यांची जी काही मागणी आहे 20 फूट रस्त्याच्या बेकायदेशीर मावेजासाठी त्यांनी न्यायालयात धाव घेतलेली आहे. न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे त्यांची सुनावणी चालू असून त्या सुनावणीमध्ये योग्य तो निर्णय होणारच आहे, परंतु तोपर्यंत तरी प्रशासनाने यांच्या मागणीकडे लक्ष देऊन त्या रस्त्यावर आणि त्या झाडाझुडपावर बेकायदेशीर कारवाई करू नये, अन्यथा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने या उपोषणकर्त्याच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी उभं राहून या प्रशासनास धडा शिकवण्यास आम्ही बांधील राहू आणि लवकरात लवकर या प्रशासनानं या बांधकाम विभाग उपविभाग केज यांनी लवकरात लवकर उपोषणकर्त्याचे उपोषण सोडवावे, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. एवढं.
वारंवार शेतकरी तर असा आरोप करतात की 20 फूट जे आहे क्षेत्र त्यासाठी त्यांचा माननीय न्यायालय खंडपीठ औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे लढा चालू आहे, पण उर्वरित त्यांची 100 फूट ही जमीन आणखी त्या रोडला जात आहे, त्यामुळे हे सदरील आंदोलन चालू आहे. त्या संबंधात आपण काय सांगाल?
या संबंधित मी असं प्रशासनास सांगू इच्छितो की आज या ठिकाणी 20 फुटाचं न्यायप्रविष्ट आहे, परंतु जी उर्वरित काही 80 फुटं असेल किंवा 60 फुटं असेल किंवा 100 फुटं असेल, जी काय त्यांची जमीन जाणार आहे त्या मावेजाचं काय, त्या प्रश्नाचं काय, तो प्रश्न लवकरात लवकर आणि योग्य काळजी घेऊन योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर मार्गी काढावा, एवढंच मी ह्या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो आणि ते लवकरात लवकर उपोषणकर्त्याचं उपोषण सोडावं.